बिनअनुभवी पोरांनो, मी काय सांगतो ते नीट ऐका. पोलिसांच्या ओळखीचं कुणीतरी हे हत्याकांड करतंय. मग तो पोलीसच नसेल कशावरून? असं काम करायला एखादा हट्टाकट्टा पुरावे लपवण्यात हुशार माणूसच पाहिजे. पोलिसांशिवाय दुसरा कोण असणार? लिहून घ्या हवं तर स्टॅम्प पेपरवर, कुणीतरी पोलीसच हा दुसरा किलर आहे. चुकीचं निघालं तर सॅलरी अर्धी करा माझी, पण बरोबर निघालं तर डबल इंटिमेट पाहिजे, लक्षात ठेवा भोपळ्यांनो. सचिन फुल आत्मविश्वासाने म्हणाला. जगातील नंबर एकच्या डिटेक्टिव्हने अंधारात तीर मारला होता. मीही या दृष्टीने विचार करतच होतो. तेवढ्यात सागरचा फोन आला. मी मोबाईल स्पीकरवर टाकून हॅलो म्हटलं. तो घाईघाईत सांगू लागला, प्रोफेसर मॅडमची स्कूटी सापडली. लवकर सरकारी शाळेच्या जुन्या इमारतीमागे या. विजयने ते ऐकलं आणि पुढे मोकळी जागा पाहून युटर्न घेतला. खाचखळग्यांच्या रस्त्यावरून जिकिरीचा प्रवास करून आम्ही शाळेपर्यंत पोचलो. जुनी सरकारी शाळा. हाताच्या बोटावर मोजण्याइतकी मुले शाळेत उरलेली. हाताच्या बोटांवर मोजण्याइतकीच मुलं शाळेत उरलेली. मधल्या सुट्टीला अवकाश होता, त्यामुळे आसपास किलबिल नव्हती. फक्त रिकामटेकडा शिपाई बाहेर एका कोपऱ्यात विड्या फुंकत बसलेला. कठडा कुंपण वगैरे नसल्याने आम्ही शाळेच्या बाजूनेच गाडी मागे नेली. तिथे सागर आणि साईल आमची वाट पाहत उभे दिसले. आंब्याच्या झाडामागे मॅडमची स्कूटी डबक्यात आडवी पडलेली. मघाशीच मोठा पाऊस पडून गेला असल्याने स्कूटरवर काही खुणा सापडणं कठीणच होतं. तरी डबक्यातून बाहेर काढून आम्ही तिचं नीट निरीक्षण केलं. डाव्या बाजूला ओरखडे उठलेले, ते याआधी कधी नजरेस पडले नव्हते. म्हणजे मॅडमने स्कूटी थांबवली नव्हती तर ती कलंडली होती. कदाचित मध्ये एखादा खड्डा आला असेल किंवा अचानक त्या बेशुद्ध वगैरे पडल्या असतील. दोन तासांआधी म्हणजे दुपारचं सत्र भरण्याची वेळ, एखाद्या शिक्षकाने किंवा विद्यार्थ्याने स्कूटीसोबत कुणाला तरी पाहिलं असेल. सागरने पोलिसी डोकं वापरलं. लगेच साईल पुढे जाऊन कोपऱ्यात विड्या फुंकणाऱ्या शिपायाला घेऊन आला. बाबो, ही कुणाची गाडी? त्यानेच आम्हाला उलट विचारलं. तेच विचारतोय, कोण घेऊन आलं होतं ही गाडी इथे? सागरने जरबेच्या आवाजात विचारलं.
मना काय माहीत, शिपायाने तुसडेपणाने उत्तर दिलं. साल्या शाळेच्या आवारात विड्या ओढतोस, टाकू काय तुला आत, नोकरी जाईल तुझी. सागरने पोलिसी दम भरला. तेव्हा शिपायाची नजर सागरच्या बुटांकडे गेली आणि तो पोलीस आहे हे लक्षात आलं. मग त्याची तंतरली. विडी बाजूला फेकून त्याने हात जोडले. माफ करा साहेब, माफ करा, आत नका टाकू, दोन पोरं आहेत मना, खरंच सांगतो, मना नाही माहीत ही फटफटी इथं कशी आली ती. पाऊस होता तेव्हा प्रार्थना बी आज आतच झाली. बाहेर कोण येतू जातू कसं कळणार? तो खरं बोलतोय. किलरने काटेकोर नियोजन करून केलंय सगळं. कुठलाही पुरावा किंवा साक्षीदार सापडणं कठीण आहे, मी म्हटलं. ठीक आहे, जा तू. आम्ही पोलीस पाठवत नाही तोपर्यंत स्कूटरवर लक्ष ठेव. काही झालं तर जबाबदारी तुझी. आणि पुन्हा शाळेच्या आवारात बिड्या फुंकताना दिसलास तर महिनाभरासाठी आत टाकीन तुला. सागरने शिपायाला दम भरला. तो इतका घाबरला होता की शाळेच्या आवारात सोडाच, त्याने स्वतःच्या घरात विड्या फुंकण्याआधीही दोनदा विचार केला असता. डावी उजवी असंख्य वळणं घेतल्यावर मंग्या गाडी घेऊन मारामारी पुलाच्या दुसऱ्या टोकाला जाऊन पोचला. मधून वाहणाऱ्या नदीने गावाचे पूर्व आणि पश्चिम असे दोन भाग केले होते. मारामारी पूल या दोन्ही गावांना सांधत होता. धाडसपुरात आल्यावर पहिल्याच दिवशी त्यांनी इथे भेट दिली होती. पण आमचा बंगला, पोलीस चौकी, प्रतीक्षा मॅडमचं घर, मानसिंगची कोठी ही सगळी ठिकाणं गावाच्या पश्चिमेलाच असल्याने पूर्वेकडे फारसं जाणं झालंच नव्हतं. शिवाय ज्या रस्त्यावर पोलिसांचं हत्याकांड घडत होतं तोही इथून खूप दूर होता. हरवलेली गोष्ट बहुतेक वेळा तिथेच सापडते जिथे कोणी शोधण्याची अपेक्षा नसते. या उक्तीनुसार राजेशने गावाचा पूर्व भाग नजरेखालून घालायचं ठरवलं. अर्ध्या तासापूर्वीच आम्ही फोन करून त्यांना मॅडमची स्कूटी शाळेमागे सापडल्याचं कळवलं होतं. पण ती एक दिशाभूल आहे. किलरने मुद्दाम तसं केलं, आपण भरकटत जावं म्हणून, हेही समजावलं होतं. पुलापासून बरंच दूर आल्यावर काही भातखाचरं लागली. त्यापुढे तुरळक घरे होती. मग रस्त्याच्या दुतर्फा टुमदार बंगले, पण बरेचसे बंद. त्यापुढे पुन्हा माळ. रस्त्याचा डेड एंड. मंग्याने गाडी मागे वळवली. परतीच्या मार्गावर असताना सहा सात कुत्री रस्त्यावर घोळका करून डावीकडच्या बंद पडलेल्या बंगल्याकडे पाहत भुंकताना दिसली. फक्त कुतूहल म्हणून त्यांनी गाडी थांबवली.
हॉर्न वाजवून कुत्र्यांना पळवलं. बंगल्याच्या कंपाऊंडला भले मोठे भगदाड पडलेले. आत काहीतरी संशयास्पद असावं म्हणूनच कुत्री भुंकत असतील. राजेश, मंग्या आणि योग तिघंही गाडीतून उतरले. भगदाडातून बंगल्यात शिरले. बंगला वर्षानुवर्ष बंद असावा हे मुख्य दाराला लटकणाऱ्या गंजलेल्या कुलपावरून कळत होतं. अंगणात ढोपरा एवढं गवत माजलेलं. त्यातून चालत ते मागे गेले. तिथे नारळाची मोठी वाडी होती. कमीत कमी तीनशे माड असतील. एका बाजूला काठोकाठ भरलेला निळ्याशार पाण्याचा आड. इतरही अनेक झाडं होती. काही ठिकाणी दारूच्या बाटल्या दिसल्या. बंगला बंद असल्याचा गैरफायदा दारुड्यांनी उचललेला दिसत होता. पावसात मात्र ते इथे फिरकत नसावेत. बागेच्या अगदी मागच्या टोकाला काहीतरी धुसफूस चाललेली. तिघं तिथे पोचताच माती उकरणारी एक दोन कोल्ही सावध झाली आणि मागच्या बाजूच्या भगदाडातून रानाकडे पळाली. त्यांनी काय उकरून ठेवलंय हे पाहताच तिघांच्याही अंगावर काटा उभा राहिला. हाडांच्या लालसेनं आलेल्या त्या कोल्ह्यांनी एका मानवी मृतदेहाचे अवशेष खोदून काढले होते. काही छोटी मोठी हाडं त्यांनी मटकावली असली तरी कवटी, छातीचा सापळा, हातांचे पंजे वगैरे मातीत विखुरलेले दिसले. राजेशने ताबडतोब ही बातमी आम्हाला कळवली. चौकीत कळवा, फॉरेन्सिकवाल्यांना बोलावून घ्या आणि बंगला कुणाचा आहे ते आधी माहीत करून घ्या. काही कळलं की लगेच मला फोन कर. मी पटापट सूचना दिल्या. सागर आणि साहिलला फोन करून तिथे जाण्यास सांगितलं. मॅडमची स्कूटी सापडली, डेड बॉडी सापडली, जी धनगट किंवा अजूनही थांगपत्ता न लागलेल्या इतर पोलिसांची असू शकते. पण मॅडम काही सापडत नव्हत्या. संध्याकाळचे पाच वाजलेले. आम्ही दुपारी जेवलो सुद्धा नव्हतो. सचिन कुरकुर करू लागला. शेवटी एका टपरीसमोर गाडी थांबवली. चहा, भजी आणि वडापावचा नाश्ता झाला. तेव्हाच मॅसेज टोन वाजला. राजेशचा मेसेज होता. काय झालं? सचिनने तोंडात सातवा वडा कोंबत विचारलं. काही नाही, ते पण नाश्त्यासाठी थांबले तसं म्हणाला. मी उत्तर दिलं. माझ्यासाठी पण पार्सल घ्यायला सांग, रात्री बंगल्यावर खाईन. सचिन वडा गिळत म्हणाला. आज रात्री बंगल्यावर जायला मिळेल असं वाटतंय तुला? मॅडमचा पत्ता नाही लागला तर रात्रभर गस्त चालूच राहणार. आताच काय ते पोटभर खाऊन घे भेंडी, विजयने सुचवलं. तेव्हाच अपर्णाचा फोन आला. मी हॅलो म्हटलं. पलीकडून चिर उत्साहित आवाज ऐकू आला. प्रोफेसर आहात कुठे तुम्ही? बंगल्यावर कुणीच नाही ते. मी कॉफी आणि नाश्ता घेऊन आले होते. एका कामात अडकलोय. आज रात्री बहुतेक बंगल्यावर येणं होणार नाही. तरी आमच्यासाठी इतकी तसदी घेतल्याबद्दल thanks, मी उत्तर दिलं.
तसदी कसली त्यात, तुम्ही आमचं गाव भयमुक्त करण्यासाठी इतकं केलं, मग आमचंही काही कर्तव्य आहे की नाही? काय करणार आहात तुम्ही रात्री? मी सुद्धा येईन मदतीला. थर्मासमध्ये रात्रभर पुरेल इतकी कॉफी आणि डब्यातून नाश्ता घेऊन येईन. कुठे भेटू? उशीर झाला तरी चालेल, उद्या सुट्टीच घेणार आहे मी. अपर्णा हट्टाला पेटली. हो बोल, हो बोल तिला. मी नाही रात्रभर उपाशी राहू शकत होलसेलमध्ये. पोटात काही गेलं तरच डोळे उघडे राहतील, सचिन म्हणाला. ठीक आहे, आम्ही तुला दहा वाजता बंगल्यासमोर भेटू. मी वेळ सांगितली. तिने ओके म्हणून फोन ठेवला. आणि खरंच रात्री दहा वाजता एका बास्केटमध्ये पाण्याच्या बाटल्यांसह खाण्यापिण्याचं इतर सामान भरून ती गेटबाहेर हजर होती. तिने फारच हट्ट केला तेव्हा आम्हाला प्रतीक्षा मॅडम बेपत्ता असल्याचं सांगावंच लागलं. मग मी पण येते तुमच्यासोबत त्यांना शोधायला. प्लीज नाही म्हणू नका, अपर्णा आर्जवी चेहरा करून म्हणाली. सुंदर मुलींना नकार देणं कठीण असतं. आम्ही त्या अतिउत्साही नवगुप्त हेरणीला सोबत घेतलं. फोनवरून राजेश आणि टीम, सागर आणि साहिल सगळे संपर्कात होते. रात्रीचे अकरा वाजून जातात सचिन भूक भूक ओरडू लागला. अपर्णाही खाऊन घ्या म्हणू लागली. पण तेवढ्यात विजयने विचारलं, वाईट वाटून घेऊ नकोस अपर्णा, पण एक विचारावंसं वाटलं म्हणून विचारतो, तू आमच्यासोबत एकटीच रात्रभर गाडीतून गस्त घालणार आहेस हे घरच्यांना सांगितलंयस ना? हो दादा, आईला फोन करून कळवलंय. तिला काही प्रॉब्लेम नाही. बाबा असते तर थोडीफार कुरकुर केली असती त्यांनी, पण ते काही कामानिमित्त काकांकडे गेले आहेत, सो नो टेन्शन, अपर्णाने हसत उत्तर दिलं. अरे झालं असेल तुमचं तर आता तरी खायला द्या मला, सचिनची टिरटिर सुरू झाली. मी म्हटलं, थोडा वेळ थांब, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती पूर्ण झाल्यावर भूकच मरून जाईल तुझी, मला खात्री आहे. असं काय आहे गोष्टीत, सांग लवकर काय ते, सचिन त्रासिक चेहरा करून म्हणाला. मी सुरुवात केली. साधारण नऊ दहा वर्षांपूर्वीची गोष्ट. धाडसपूर नावाचं एक नगर होतं. त्या नगरात एक मध्यमवर्गीय मास्तर राहत होते. अगदी प्रामाणिक, पापभीरू आणि सज्जन. त्यांना अभ्यासासोबत व्यायामाची देखील आवड होती. अंगापिंडाने धिप्पाड तरी मनमिळाऊ, सर्वांची मदत करणारे. त्यांना दोन मुली होत्या, दोघी तरुण, हुशार आणि सुंदर. चांगल्या माणसांसोबत सर्व चांगलंच होतं असा मास्तरांना आणि त्यांच्या मुलींनाही दृढ विश्वास. गावातील अलीकडचे आणि पलीकडचे जेव्हा मारामारी पुलावर एकमेकांची टाळकी सडकून काढत तेव्हा मास्तरच मध्यस्थीला जात. त्यांच्या शब्दाबाहेर कोणीच नसे. गावात पुन्हा शांती प्रस्थापित होई.
पण ही शांती फार काळ टिकली नाही. रस्त्यावरील कामाच्या निमित्ताने परप्रांतीय गुंड गावात आले. त्यांनी मादक पदार्थांचा व्यापार करून गावातील तरुणांना बिघडवलं. पैशाच्या जोरावर तिथे अरण्यकांड माजवलं. सभ्य घरातील साध्या सरळ स्त्रियांची, तरुणींची हे गुंड छेड काढत, त्यांचा पाठलाग करत. त्यांच्या कुटुंबियांनी आवाज उठवला तर त्यांना दमदाटी करत, चोप देत. पोलिसात तक्रार करून काही उपयोग नव्हता, कारण तिथला साहेबच या गुंडांचा भागीदार बनलेला. कारण तिथला साहेबच या गुंडांचा भागीदार बनलेला. पैशांच्या राशीपुढे कर्तव्य नजरेआड झालं. मास्तरांची धाकटी लेक या गुंडांच्या नजरेत भरली. कॉलेजात येता जाता ते तिचा पाठलाग करू लागले, अश्लील शेरेबाजी करू लागले. ती निडर होती. अंगचटीला येणाऱ्या एकाच्या तिने थोबाडीत वाजवली. परंतु यामुळे त्रास कमी होण्याऐवजी आणखीच वाढला. शेवटी कंटाळून तिने घरच्यांना सांगितलं. मास्तर सज्जन असले तरी लेकींच्या बाबतीत फारच हळवे. त्यांचा पारा चढला. ते लेकीसोबत कॉलेजला जाऊ येऊ लागले. पन्नाशीतही त्यांनी एक दोघांना सुतासारखं सरळ केलं. परंतु त्याच रात्री त्या गुंडांच्या म्होरक्याने, मानसिंगने आपल्या दहा बारा साथीदारांसह मास्तरांच्या घरात शिरून त्यांना बेदम मारहाण केली. धाकट्या मुलीचं आपल्यासोबत लग्न लावून द्या, नाहीतर पळवून नेईन अशी धमकी दिली. ते जाताच मास्तरांनी कुटुंबासह पोलीस चौकी गाठली. तिथे धनगट नावाचा साहेब झिंगून बसलेला. मानसिंगची दादागिरी धनगटांच्या जोरावरच चालली आहे हे मास्तरांना ठाऊक असलं तरी त्यांच्यात थोडी तरी कर्तव्याची जाण असेल असा त्यांना विश्वास होता. पण घडलं भलतंच. धनगटांनी मास्तरांची तक्रार लिहून घ्यायलाही नकार दिला. उलट मुलगी इतकी सुंदर आहे तर छेडछाड होणारच, तिला बाहेर कशाला पाठवता, घरीच ठेवा असा मोलाचा सल्लाही दिला. शरीरावरील जखमांपेक्षा आपल्याला न्याय मिळणार नाही या वेदनेने व्याकुळ झालेले मास्तर बायको मुलीसह घरी परतले. त्यांनी गावात अनेकांची मदत केली असली तरी या गुंडांच्या दहशतीपायी त्यांची मदत करायला कुणीच आलं नाही. गुंडांच्या छळवणुकीचा धाकट्या मुलीने इतका धसका घेतला की ती घरीच बसली, एकलकोंडी बनली. दिवसेंदिवस आपल्या खोलीतून बाहेर पडेना. मास्तर हवालदिल झाले. त्यांनी मुंबईला फार्मा कॉलेजमध्ये शिकणाऱ्या थोरल्या मुलीला बोलावून घेतलं. मग मी थोडा वेळ श्वास घेण्यासाठी थांबलो. गोष्ट काय वळण घेते हे लक्षात येऊन विजयने गाडी रस्त्याकडेला थांबवली होती आणि दोघं वळून मागे पाहत होते. संततधार पावसाने गाडीच्या काचांवर दवबिंदूसारखे थेंब चिकटलेले आणि अपर्णाचे डोळेही तसेच थबथबलेले.
अरे पण या सगळ्याचा प्रतीक्षा मॅडम गायब होण्याशी काय संबंध होलसेलमध्ये? काहीच कळत नसलेल्या सचिनने विचारलं. जरा गप्प बस ना भेंडी, ऐकू दे पुढे. हे संबंध बिंबंध कळलं असतं तुला तर खरंच जगातला नंबर एकचा डिटेक्टिव्ह असतास तू, विजयने दटावलं. सचिन गप्प बसला, पण त्याची नजर अजूनही अपर्णाने तिच्या शेजारी ठेवलेल्या टिफिनवर होती. तर पुढे असं झालं की मास्तरांनी आपल्या फार्मा कॉलेजमध्ये शिकणाऱ्या थोरल्या मुलीला बोलावून घेतलं. नुकतीच तिची परीक्षा संपली होती. मुंबईत सुट्टी घालवण्यासाठी थांबलेली ही मास्तरांची ज्येष्ठ कन्या आपल्या लहान बहिणीची अवस्था कळताच लगोलग घरी परतली. तिला खंगलेलं पाहून व्याकुळ झाली, व्यथित झाली आणि सुडाने पेटून सुद्धा उठली. आपल्या सुखी कुटुंबाची वाताहत करणाऱ्यांना तिला जन्माची अद्दल घडवायची होती. तेवढं शारीरिक सामर्थ्य तिच्यात नसलं तरी बौद्धिक सामर्थ्य नक्कीच होतं. ती हेरकथांची चाहती होती. तिच्या डोक्यात एक कट शिजत होता, पण त्याआधी ढासळलेल्या बहिणीला पुन्हा उभं करायचं होतं. तिने तिला खूप समजावलं. या गावापासून दूर, साता समुद्रापार तिला जे हवं ते करण्याची मुभा दिली. ऑस्ट्रेलियात तिच्या राहण्याची, शिक्षणाची व्यवस्था केली. तिला पाठवूनही दिलं. पण धाकट्या लेकीच्या मनावर दाटलेले शीलभंगाचे, पित्याच्या अपमानाचे मळभ विदेशी वाऱ्यानेही हटेनात. महिनाभरातच तिने त्या नैराश्याला बळी पडून गळफास लावून घेतला. ही बातमी कळताच कुटुंबियांच्या दुःखाला पारावार उरला नाही. मास्तरांमध्ये लाडक्या लेकीचे शव पाहण्याची हिंमतच नव्हती. मोठ्या बहिणीनेच ऑस्ट्रेलियात जाऊन लहान बहिणीवर अंत्यसंस्कार उरकले आणि धडधडत्या चितेसमोर तिच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या प्रत्येकाचा सूड उगवण्याची शपथ घेतली. एव्हाना अपर्णाच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागल्या होत्या. विजय आणि सचिनही अतिशय भावनिक झालेले दिसले. मग पुढे काय झालं? सचिनने विचारलं. सांगतो. सर्व काही आटपून जवळपास पंधरा वीस दिवसांनी मास्तरांची ज्येष्ठ कन्या विदेशातून परतली. पण तोपर्यंत इथलं चित्रच बदललं होतं. मानसिंगच्या दगाबाजीला कंटाळून धनगटांनी त्याला आणि त्याच्या माणसांना जेरबंद केलं. कोठडीत मानसिंगचा आकस्मिक मृत्यू झाला. पाहुण्याच्या काठीने साप मेला. परंतु पाहुणा तर अजून जिवंत होता ना. धाकट्या लेकीच्या मृत्यूबद्दल मास्तरांनी गावात कोणालाच कळू दिलं नाही. ती अजून ऑस्ट्रेलियात शिकत आहे, कांगारूंचा अभ्यास करत आहे असंच सांगितलं. कारण आपल्या नायिकेच्या मनात जो कट शिजत होता त्यासाठी असं सांगणं जरुरीचं होतं. मी पाणी पिण्यासाठी थांबलो, पण स्वतःच्या बाटलीतलंच पाणी प्यायलो. हो, असंच सांगितलं होतं मास्तरांनी आपल्याला. पण तुला कधी आणि कसं कळलं ती जिवंत नाही ते? विजयने विचारलं. इथे आल्यापासून अपर्णा सतत आपली सरबराई करत होती. काय हवं नको ते पाहत होती. तेव्हाच मला संशय येऊ लागला.
चोराच्या मनात चांदणं म्हणतात ते हेच. तिच्यावर संशय येऊ नये म्हणून तिने स्वतःच आपल्याला मदत करण्याचं ढोंग केलं. घरी जेवायला बोलावलं. घरातील फोटो पाहून तिची लहान बहीण अपूर्वाबद्दलचं माझं कुतूहल जागं होताना पाहून तिनेच अपूर्वाच्या इन्स्टा अकाउंटवरून काही दिवसांपूर्वी मला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली होती. माझा संशय बळावला. मी आपल्या लिंबाजीला चौकशी करायला लावली आणि त्यानेच हे गूढ उकललं. अपूर्वा जिवंत आहे हे दुनियेला दाखवलं तरच पोलिसांच्या हत्येचा धागादोरा आपल्यापर्यंत पोचणार नाही हे आपल्या चलाख नायिकेला ठाऊक होतं. ऑस्ट्रेलियावरून येताच तिने आधी पोलीस स्टेशन गाठलं. आपल्या बहिणीच्या विनयभंगाची, पित्याला केलेल्या मारहाणीची तक्रार का नोंदवली नाही म्हणून जाब विचारला. मानसिंग मृत्यू प्रकरणातून स्वतःची मान वाचवण्यात गुंतलेले धनगट या नव्या कटकटीने वैतागले. त्यांनी पूर्ण चौकीसमोर अपर्णा आणि तिच्या वडिलांना लाखोली वाहिली. काय करायचं ते करून घे असा सज्जड दमही दिला आणि त्यावेळी ते नशेत नव्हते. पोलीस, कायदा, सुव्यवस्था आणि न्याय या सर्वांवरून विश्वास उडालेली नायिका सुडाग्नीत स्वतःच्या चांगुलपणाची, माणुसकीची आहुती देऊनच घरी परतली. आईच्या नकळत आपल्या पित्यासमवेत तिने कट रचला, बहिणीच्या सुडाचा कट. एव्हाना मास्तरही मारहाणीच्या जखमांमधून बरे झाले होते. त्यांनी पुन्हा व्यायामाला सुरुवात केली होती. पण जगासमोर ते खांदे पाडूनच जगत, कारण ते जे करणार होते त्याचा पुसटसाही संशय त्यांना स्वतःवर येऊ द्यायचा नव्हता. सर्व नियोजन झाल्यावर काहीच महिन्यांनी अगदी पहाटे धनगट मॉर्निंग वॉकला गेले असताना बापलेकीने त्यांना गाठलं. फार्मासिस्ट असलेल्या अपर्णाला गुंगीच्या औषधांची चांगली जाण होती. तिने धनगटांना बेशुद्ध केलं. मास्तरांनी गाडीत टाकलं. नदीपलीकडच्या बंद असलेल्या आपल्या भावाच्या बंगल्यावर नेलं. तिथे हालहाल करून त्या नीच इस्माला त्याच्या गुन्ह्यांची योग्य ती शिक्षा दिली आणि मग बंगल्यामागच्याच नारळी पोफळीच्या बागेत दफन केलं. कर्मधर्म संयोगाने आपल्या दुसऱ्या टीमला काही तासांपूर्वीच धनगटांच्या मृतदेहाचे अवशेष सापडलेत. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.